रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील लोकसभा इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी आज रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी रत्नागिरी आणि जिल्ह्यातील आमदार भास्कर जाधव, आमदार राजन साळवी, आमदार वैभव नाईक यांच्यासह काँग्रेस I, Rashtrawadi Congress, Sharad Pawar गटाचे व शिवसेना ठाकरे गटाचे हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहून विनायक राऊत यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी उपस्थित होते. खासदार विनायक राऊत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी रत्नागिरी शहरात भव्य मिरवणूक काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आणि पत्रकारांजवळ बोलताना आपला विजय निश्चित असल्याचं सांगितलंय. आता सर्वांच्या नजरा महायुतीच्या उमेदवाराकडे लागल्या. दरम्यान बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार जाधव यांनी, पाहूयात.
मला आनंद तर आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार म्हणून आणि त्याचबरोबर इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्ये सादर केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबरच इंडिया आघाडीच्या सर्व माननीय पदाधिकारी, माननीय नेते मंडळी हे उपस्थित होते आणि हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी मिरवणुकीने आलो. आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला. पण उमेदवारी अर्ज दाखल करत असताना तो आनंद आहे, त्या आनंदाचं रूपांतर विजय तर नक्की आहेच, पण विजय किमान 2.5 लाखाच्या मताधिक्यानेच मिळो हा निर्धार आजच्या या उपस्थितीमुळे मनामध्ये निर्माण झालेला आहे.
खरं तर विनायक राऊत यांच्या उमेदवारीचा अर्ज आज मोठ्या उत्साहामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या सहकार्यातनं या ठिकाणी भरला गेला. उत्स्फूर्त जसं आपण बघितलं की उत्स्फूर्त प्रतिसाद कार्यकर्त्यांचा आणि सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील मतदारांचा मिळालेला आहे आणि त्यामुळे मोठ्या संख्या, हजारोच्या संख्येने आज लोक उपस्थित झाले होते भर उन्हामध्ये आणि त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे आणि गेल्या वर्षीच्या मताधिक्या या वर्षीच्या मताधिक्यामध्ये निश्चित वाढ होईल.